त्याने वारंवार मला घाणेरड्या शिव्या दिल्या, शिव्या दिल्या, धमक्या दिल्या. तुला माहिती आहे का मी कोण आहे, मी कोणाचा माणूस आहे, मी तुला काय करू शकतो वगैरे. तर मी सांगितलं मी तुला घाबरत नाही, मी कायद्याला धरून चालणारा माणूस आहे, आमचा कायद्याला धरून चालणारा आमचा पक्ष आहे, त्याच्यामुळे मला तुझ्याशी बोलायचंच नाही मिळत. त्याबद्दल मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेलीच आहे आणि कायदेशीर मी पुढे जाणारच आहे. पण वाईट या गोष्टीचं असं वाटते की एखाद्या सहाय्यक आयुक्ताच्या फोनवरून मला एखादा बिल्डर धमकी देतो.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. Vasai Virar शहरातील बिल्डर कशा प्रकारे काम करतात हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्याला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. मनवेलपाड्यामध्ये एक इमारत आहे, ज्या इमारतीचं नाव आहे वालू कॅसल. ही इमारत आशिष चौधरी या नावाच्या विकासकाने बांधली. आता इमारत बांधल्याच्या नंतर जर इमारतीचा कन्व्हेन्स होतो त्यावेळेला तो 7/12 त्या सोसायटीच्या नावावरती होतो आणि इतकं सगळं होऊन देखील जी पार्किंगची जागा आहे त्या पार्किंगच्या जागेवरती त्याच बिल्डरनी कन्व्हेन्स झाल्याच्या नंतर अतिक्रमण केलं. याला विरोध केलेला आहे प्रहार जनशक्ती पक्षाचे वसई तालुका अध्यक्ष दुशान पाटील यांनी. सुरुवातीला मी दुशान पाटील यांना आशिष चौधरीने जे सहाय्यक आयुक्त आहेत अजय चोपेकर, आता अजय चोपेकर एकदम साधा माणूस आहे, सिंपल माणूस आहे, त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून या आशिष चौधरीने दुशान पाटील यांच्याबरोबर केलेलं वक्तव्य आपण ऐकूया. दुशानजी, ती रेकॉर्डिंग तुम्ही ऐकू शकता का?
जी रेकॉर्डिंग आहे त्याच्यामध्ये प्रभाग समिती बी चे सहाय्यक आयुक्त आहेत अजय चौकेकर, त्यांच्या मोबाईलवरून मला फोन आला. त्यांच्या मोबाईलवरून मला फोन आला तर मी सहज माझ्या डोक्यामध्ये हेच असणार की साहेबांनी फोन केला, म्हणून मी त्या पद्धतीने उचलला. मी बोला साहेब. तर तिकडून डायरेक्ट तो बोलतो की तुला कोण बोलतोय ते माहिती आहे का, आशिष चौधरी बोलतोय मी. तर मी सांगितलं मला हा मी रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकवतोच आहे.
नाही, ती रेकॉर्डिंग ऐकवा.
कोण तू लुक्का असेल? हे तो शिवी कोणाला देतो? ए, समजलं का? हा मग कोण तू लुख्खा असेल तर तू मला काय शिव्या देतो? हा मग समजलं, तू शिवी मला कशाला देतोय? तुझं काय का? हा मग तू शिवी काय देतो?
हा,
तुझा माझ्या प्रॉपर्टीचा संबंध काय ते सांग आधी.
मी अरे अरे तुझ्या प्रॉपर्टीचा माझा संबंध काय? मी पालिकेशी बोलतोय, मी पालिकेशी बोलतोय. लोक आमच्याकडे आलेली आहेत.
अरे जा तुझ्या आई.
लोक माझ्याकडे आलेली आहेत.
स्वतःला काय शाणा समजतो का तू?
काय तू शाणा समजतो स्वतःला?
लुख्खा साला.
लुख्खा तू असेल, समजलं का?
रेकॉर्डिंग आपण ऐकली. खरं तर Vasai Virar शहरामध्ये आता परिवर्तन झालेलं आहे आणि तरी देखील या गोष्टी सातत्याने आपल्याला कानावरती येतात. या ठिकाणी चित्र मात्र काहीसं वेगळं आहे. सहाय्यक आयुक्ताला हे विकासक शिव्या देतात, याचा अर्थ नेमका काय काढावं? कोणाच्या इशाऱ्यावरती बिल्डर हे असं करतात? यांना नेमकी कोणाची साथ आहे? आणि हे भूमाफिया अक्षरशः लोकांच्या जीवावर उठलेले आहे. जाणून घेऊया, आपल्यासोबत दुशांत पाटील आहे. सविस्तर बातमी काय आहे ती त्यांच्याकडनं जाणून घेऊ. दुशांतजी, नेमका काय विषय हा?
सर्वप्रथम नमस्कार. विषय असा आहे की एक मनोरपाडा लिंक रोड लगत एक सोसायटी आहे व्हॅल्यू कॅसल म्हणून. त्या सोसायटी ने आम्हाला, ती सोसायटी आमच्या 2015-16 पासून संपर्कात आहे. त्या सोसायटीची जी खाली स्टील पार्किंग असते, कुठल्याही बिल्डिंगची एक स्टील पार्किंग असते, त्या स्टील पार्किंगमध्ये बिल्डरने कब्जा करून 2017-18 साली त्यांनी बांधकाम चालू केलं आणि तिकडे एक 1 BHK 2 BHK चे फ्लॅट त्यांनी काढण्यास सुरुवात केलेली. त्यावेळी सोसायटीने आमच्या प्रहार जनशक्ती पक्षाद्वारे संपर्क साधला. तर त्यानंतर आम्ही महापालिकेला, त्यावेळीचे महापालिकेचे 2018चे आयुक्त लोखंडे साहेब होते. लोखंडे साहेबांना मी आणि आमचे जिल्हाध्यक्ष हितेश जाधव आहेत, त्यांनी स्वतः प्रत्यक्षात भेटलो आणि त्यांना विनंती केली की बाबा सोसायटीवर असा असा अन्याय होतोय, तर साहेब साहेब तुम्ही इमिडिएटली ऍक्शन घ्या. तर एक 24 तासाच्या आत त्या सोसायटीवर गुन्हे दाखल झाले आणि गुन्हे दाखल झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी, म्हणजे तिसऱ्या दिवशी भेटल्यानंतर तिसऱ्या दिवशी ते बांधकाम निष्कासित करण्यात आलं आणि त्या सोसायटीवर गुन्हे दाखल होऊनही आज कमीत कमी 7 ते 8 वर्ष झाली. 7 ते 8 वर्षानंतर त्या विकासकाने परत तसंच काम चालू केलेलं होतं. परत सोसायटीने आम्हाला आमच्याकडे आली आणि विनंती केली की आणि त्याच्या अगोदर सांगतो, 2022 साली त्या सोसायटीने कन्व्हेन्स केलेला आहे, म्हणजे डीम कन्व्हेन्सला जाऊन त्यांनी स्वतःचा सातबारा स्वतःच्या मालकीचा केलेला आहे. त्यामुळे इकडे बिल्डरचा आता काही अधिकार नाहीये. तरीही बिल्डरची दादागिरी करून सोसायटीला ते वारंवार बिल्डर धमकवत होते, दादागिरी करत होते की तुम्ही कोणाकडे कंप्लेंट करायची ना, माझ्याकडे परमिशन आहे. त्यांनी सगळ्या खोट्या परमिशन सोसायटीला दाखवल्या, महापालिकेलाही परमिशन दाखवलं. मी वारंवार अजय चौकेकर साहेबांशी बोलत होतो की साहेब ते चुकीचं बांधकाम होतं, तुम्ही निष्कासित करा. तर अजय चौकेकर साहेबांनी मला सांगितलेलं होतं की या बांधकामाला परवानगी आहे आणि हे बांधकाम आम्ही तोडू शकत नाही. नंतर मग मी ड्राफ्टिंग टीपीला केलं, म्हणजे टाउन प्लॅनिंगला केलं. टाउन प्लॅनिंगच्या उत्तरातून मला असं कळलं की त्याची बांधकाम परवानगी पूर्णपणे रिफ्यूज केलेली आहे, हे मला टाउन प्लॅनिंगने उत्तर दिलं.
हे बघा, हे टाउन प्लॅनिंगचं उत्तर आहे. या उत्तरामध्ये टाउन प्लॅनिंगने दिलेलं आहे की ही बांधकाम परवानगी रिफ्यूज करण्यात आलेली आहे. मग हे उत्तर घेऊन मी महापालिकेत गेलो असता महापालिकेने आज निष्कासनाची कारवाई केली. पण त्या अगोदर कालच्या दिवशी काय झालं, दुपारी अजय चौकेकर साहेबांचा मला फोन आला. फोन आल्यानंतर मी फक्त जस्ट उचलला, मला वाटतं साहेबांचा फोन असेल म्हणून मी उचलला. मला नमस्कार बोला साहेब. तर तिकडून बोललं की अजय चौकेकर नाही, मी आशिष चौधरी बोलतोय. मला तुझ्याशी काय बोलायचं नाही मिळत, मी चौकेकर साहेबांचा फोन आला, मला त्यांना फोन दे. त्यानंतर त्याने वारंवार मला घाणेरड्या शिव्या दिल्या, शिव्या दिल्या, धमक्या दिल्या. तुला माहिती आहे का मी कोण आहे, मी कोणाचा माणूस आहे, मी तुला काय करू शकतो वगैरे. तर मी सांगितलं मी तुला घाबरत नाही, मी कायद्याला धरून चालणारा माणूस आहे, आमचा कायद्याला धरून चालणारा आमचा पक्ष आहे, त्याच्यामुळे मला तुझ्याशी बोलायचंच नाही मिळत. आणि त्याने वारंवार मला शिव्या दिल्या आणि माझा अपमान केला. त्याबद्दल मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेलीच आहे आणि कायदेशीर मी पुढे जाणारच आहे. पण वाईट या गोष्टीचं असं वाटते की एखाद्या सहाय्यक आयुक्ताच्या फोनवरून मला एखादा बिल्डर धमकी देतो, त्या गोष्टीचं जास्त वाईट वाटलं. पण या धमकीला आम्ही काही घाबरणार नाही, या धमकीला आम्ही भीक पण घालत नाही आणि आम्ही घाबरत पण नाही. मी Vasai Virar मधल्या सर्व नागरिकांना आवाहन करेल की तुम्हाला अशी कुठली अडचण आली की जिकडे बिल्डर तुम्हाला धमकवतायत की अजून काही असेल तर, त्यामुळे जेणेकरून कृपया आमच्या प्रहार जनशक्ती पक्षाला संपर्क करा. आम्ही 100% तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करू, एवढं नक्की सांगेल.
आता आशिष चौधरी नेमके कोण आहेत, कोणाच्या जीवावर हे सगळं करतात, हा तपासाचा भाग आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे भूषण पाटील यांनी आता पोलिसात तक्रार दाखल केलेली आहे. पोलीस यात आता काय भूमिका घेतील हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु एक जबाबदार सहाय्यक आयुक्ताच्या फोनवरना एखादा बिल्डर एखाद्या समाजसेवकाला तो शिव्या कसा देऊ शकतो? आता अजय चौकेकर यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून आशिष चौधरीने गोळ्या मारल्यात अशातला हा काही प्रकार आहे. त्यात त्यांच्या सांगण्याप्रमाणे एका अधिकाऱ्याला एक बिल्डर शिव्या देतो आणि तो अधिकारी त्या शिव्या निमूटपणे का ऐकून घेतो? असं काय आहे की एक बिल्डर तुम्हाला धमकी देतात, त्याच्या मागचं नेमकं काय कारण आहे? असं तर नाही ना की हे बिल्डर डायरेक्ट आयुक्तांना पैसे देतात आणि आयुक्त सांगतो सहाय्यक आयुक्तांना की तुम्ही तिथे जायचं नाही किंवा बिल्डरला काय म्हणायचं नाही. हे सगळं जर असंच चालू राहिलं तर येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहराचा विनाश झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.